फक्त एकच काम करा माझ्या मुलाला लक्ष ठेवा लक्ष ठेवा तुमच्या मदतीने खासगी या ठिकाणी देतो अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही आता कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये तो जारी नगर दक्षिण से खासदार ये लंके अखिल भारतीय किसान से महासमे अध्यक्ष कांग्रेस अध्यक्ष ढोले हमसे सत्ताजी जाब कलकर

आजचा हा कार्यक्रम स्वर्गीय अशोकराव भांदे यांच्या एकसष्टव्या जयंतीच्या निमित्तानं आहे हा कार्यक्रम कौतुन जसा तसा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आहे अकोला तालुका हा महाराष्ट्राचा आदिवासी भाऊ तालुका अतिवृष्टी असलेला तालुका सारख एक प्रचंड धरण असलेला हा तालुका आणि महाराष्ट्राच्या एकेकाच्या दुसरा नगर जिल्ह्याला पाणी देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताची जखमी करणारं नेतृत्व हे जन्मायला आलं ज्याच्यामध्ये यशवंतांगरींचं नाव घ्यावं लागेल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेले त्यावेळेला लोकांचे आणि आदिवासींचे प्रश्न प्रभावी फना मानणारे जे विधानसभेचे सभासद होते त्याच्यामध्ये यशवंतचा उद्देश हा आम्हाला सगळ्यांना करावा लागेल नंतरच्या काळामध्ये ही जबाबदारी अशा प्रयन ने तिथं काही वेगळं होत आणि ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांच्यातून लवकर निघून पण त्यांचा विचार हा होता की नवीन फिरी तयार करायची आणि त्या फिरीच्या मार्फत अकोला तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटतील याची खबरदारी घ्यायची आणि त्यासंबंधीचे अर्थात त्यांच्या मनात होते मला असे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते त्या ठिकाणी अशोक होते आणि अस्वस्थ राहिले त्या अस्वस्थेचे त्यांनी एकच गोष्ट सांगितली मला की फळ फळसाहेब आमच्या तुमच्याकडून काही मागणार नाही फक्त एकच काम करा माझ्या मुलाला लक्ष ठेवा आम्ही लक्ष ठेवा आणि आम्ही लक्ष ठेवा हा शब्द त्यांनी जाहीर सभेत माझ्याकडनं घेतला पाणी होते पण तिच्या नुसती आम्ही नव्हती त्या अकोल्या तालुक्यातल्या गोर गरीब जनतेची होती आणि त्या जनतेची त्यासाठी कष्ट करणं त्याच्यासाठी ठेवणं त्याच्यासाठी आयुष्य देणं ही त्यांची अपेक्षा आम्ही त्यांनी आणि समचित्र होती मला आनंद आहे की त्यांचा शब्द आज तुम्ही लोकांनी सुद्धा पाळला पाहला <laughs> <laughs> आधीच्या वक्त्यांनी शेती शेतकरी अशा अनेक प्रश्नाच्या संबंधीचे विचार बांधले आज देश संत संख्या जातो कष्ट करणारा काळ्याऐशी विमान राखणारा जो माझा बळीराज आहे त्याच्यासाठी सत्ता वापरणं हे सूत्र राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं होते पण आजचे राज्यकर्ते या संदर्भात कधी लक्ष देत नाही आपण बघितलं गेले काही दिवसामध्ये शेतीमालाची किंमत जसा उल्लेख या ठिकाणी गे केला गेला काही कोणी जास्त लागत नाही पण शेतीमाल शिकवण्याच्यासाठी लागणारा उत्पादन खर्च आहे तेवढंच फायदा त्या वेगळ्या फायदा फायदे एवढी एक त्या ठिकाणी अर्थात या ठिकाणी अजित नव नेतृत्वाखाली दूध दुष्काळ शेतकऱ्यांचं दुखणं एका निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलं हे दुरवधंदा शेतीला जोर धंदा आणि I म्हणून mean, दुधाची किंमत ही राष्ट्र मिळाली पाहिजे यासाठी संघर्ष करण्याची वेळ आज त्याच्यात चर्चा देण्याची गरज आहे कांदा हे फीक जिरा शेतकऱ्यास फीक महाराष्ट्राला देशाला शेजारचा नाशिक जिल्हा असेल अहमदनगर जिल्हा असेल सासर असेल सांगली असेल सोलाखपूर असेल पुणे असेल धुळ्या असेल त्या भागातला शेतकरी त्याच्याचा विचारण्याकरता कांद्या चौफीत घेतो आणि त्या कांद्याला राष्ट्र किंमत मिळाली पाहिजे एवढे एकच भाग जर त्याच्यात आणि घटलंय काय घडत आहे की त्या का उत्पादकांना न्याय देण्याच्यासाठी आपल्या सरकारची तयारी नाही मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री नाशिक राहिले त्यांची सभा होती त्या दिवशी मी नाशिक राहू आणि त्यांच्या सगळ्यात एक कोणत्या शेतकरी च आणि एवढंच सांगायला लागला की तुम्ही जगाच्या गोष्टी सांगताय माझ्या कांद्याला तुझी किंमत द्या मागणी त्या ठिकाणी केली पोलिसांनी त्याला फटक दिलं आणि आज तुम्ही तक्रली कांद्याची किंमत वाढणाऱ्या शेतकऱ्याला अफसा मागणी करण्याचा अधिकार हा या देशात नाही हे मोदींच्या राज्यात नाशिकमध्ये सुरू लोकांनी पाहिजे उसाची स्थिती आज तुम्ही लोकांच्या साखर तयार करतो देशाची गरज भागवतो आणि अधिक साखर जी असते ती दुनियाच्या बाजारपेठेमध्ये वाचवण्याचा निर्णय घेतला जातो आजच्या मोदी सरकारने हा पहिले शासला बंदी घातली आव्हाळ घातला आणि ऊस ऋषूस्थाजकांना त्याची किंमत ही चांगली देण्याच्यासाठी मागणी जी आहे तिची सुस्थता या ठिकाणी केली जात नाही या सगळ्या गोष्टीचा अर्थ आहे की या राज्यकर्त्यांना शेती आणि शेतकरी याच्या संबंधीचे असतानाही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आज लोकसभेच्या निवडणुका आपण केल्या आणि तुम्ही उत्तम काम केलं ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला काँग्रेस ढवलेली की पाच वर्षाच्या पूर्वी ज्यावेळी निवडणुका झाल्या त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या आणि ही अवस्था या ठिकाणी होती या निवडणुकीच्या वेळेला तुम्ही आम्ही सगळ्यांनी निर्धार केला आणि मला अभिवान तुमचा Yaşçıları sardıran sezajı fikri. Ekti sikari. Kanda tüyü yüzün bile. Tüm sen ne kadar yaşa ya dünyada. Ötem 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 विधानसभेची निवडणुकीची सत्तर दिवसाची तुमच्या सगळ्यांची इतकी मजबूत असेल तर कुणी त्यांना धक्का लावू शकत नाही हे राज्य तुमच्या हातात झाले असं राहत नाही आणि आम्ही लोकांनी ठरवलंय की आता काही मागायचं नाही आता माझ्या सरकारला तुम्ही कितीला निवडून दिलं कितीला निवडून दिलं तुम्हाला माहिती आहे मला आता फडण लोकांनी छप्प मिळालेला निवडून दिलं थोडं थोडक्याने छप्पन मिळलं आणि त्यामुळं आता काही मागायचं नाही एकच मागायचं की महान म्हणजे सर्वसामान्य माणसाची सत्ता येईल आणि आज शेतकरी कष्टकरी तरुण माणूस आयावली या सगळ्याच्या हिताची दखल करणार एक मजबूत असा भागाचं सरकार आज या ठिकाणी आणायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही या ठिकाणी हवी आहे त्यापेक्षा दुसरं काही मागायचं नाही आणि आम्ही ठरवलंय माणसं साधली न्यायची आता बरं निर्षी निरोधिक वेळ आली त्यांचे विवेक होते नेते होते त्यामुळे नेत्यांनी जाहीर केलं की हर व्यस्तो फारवीन मध्ये जाणार तेव्हा इंग्रजी येत नाही हा टीचर आमचा फारवी इंग्रजी लिहावं लागतं असं नाही हिंदीत बोलता येत मराठीत बोलता येतं तुमच्या मनाची वाचित होत आहेत हे गेले फाळले मलाही काळजी होती म्हणजे आमच्या घरी फाळून जास्त काय बोलत राहत नाही सफर यायला धार धार दहा धाड इंग्रजीची सुट्टी सगळं फायदर बघायला लागलं म्हणजे कोण हे कधी आलं थांबवायला तयार नाही आणि भाषण काय केलं भाषण हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची झोप इथं होत नसेल तर हिचं मी काम चालूच देणार नाही तिथं मांडणी केली कष्टकराची शेतकऱ्याची बांधणी त्या ठिकाणी केली आणि असं एक नाही आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसे मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस खासदार महाराष्ट्राच्या कष्टकऱ्यांची भूमिका बांधण्याच्यासाठी प्रयत्नाची फराकर्स त्या ठिकाणी करतील आणि एक प्रकारचं ज्याच्यामध्ये राजकारण याची आज जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये यश संभाजन करतील ज्याचा साथ आलेला किंवा सगळ्यांना होते एवढंच त्या ठिकाणी मी सांगू इथे मला आणखी दोन ठिकाणी जायचे मी काही अधिक बोलून वेळ घेऊ शिक नाही पण आम्ही आणि त्यांच्या सरकारला तुम्ही शक्ती द्या तुम्ही खातीनं आणि तुमच्या या खेळ ताकदीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि तुमच्या मदतीनं खाती या ठिकाणी देतो ते अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो निकाल आम्ही घेतलाय पाच वर्षाच्या होती İkincisi c黃ürön dotörlerinin gez Yeon ilerler. Birchter sorgullaroples iga'el. S ultravaçı sağlam varmış, sevga na ç Novaç çinedi Coka na paçima doka çi çWAc hoy Diray İki sovaçın kadD kay adamın Ç segde मुंबईत गेला आता कुठे बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये करायचं आणि हे काम तुम्ही करा हे काम तुम्ही करा आणि या तरुणाच्या फाटीची शक्ती या आठवड्याच्या लोकांच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या ताकदीवर महाराष्ट्राचं राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीतून आम्ही बदल याचं राहणार नाही हर्ष विश्वास आज या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संभोवतो जय हिंद जय धन्यवाद साहेब